लोकशाहीचा बुलंद आवाज, satara samrat.
उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली दहिवडी कॉलेज येथे ॲट्रॉसिटी कार्यशाळा. महाराष्ट्रातील ॲट्रॉसिटी कायदा तज्ज्ञ NDMG राज्य सचिव वैभव गीते यांच्यासोबत ॲडव्होकेट अमोल सोनवणे, ॲडव्होकेट बापूसाहेब शिलवंत विशेष सरकारी वकील यांची कायद्याविषयक मार्गदर्शन करण्यासाठी विशेष उपस्थिती होती. मानखटाव उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तसेच दहिवडी मानगट विकास अधिकारी दक्षता नियंत्रण समिती सचिव यांच्या माध्यमातून दहिवडी कॉलेज दहिवडी येथे ॲट्रॉसिटी ॲक्ट कार्यशाळा घेण्यात आली. प्रथम महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन केलं. मानखटाव येथील अधिकारी यांना लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे गौरव ग्रंथ देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यशाळेस प्रमुख मार्गदर्शन ॲट्रॉसिटीचे तज्ज्ञ तसेच National Dalit Movement for Justice संघटनेचे राज्य सचिव वैभव तानाजी गीते यांनी ॲट्रॉसिटीबाबत महत्त्वाची माहिती सांगितली. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचं पालन होणं गरजेचं आहे. तसेच भारतीय सर्व नागरिकांमध्ये बंधुत्व प्रवर्धित करण्याचा निर्धार भारतीय संविधानामध्ये केला आहे. अनिष्ट असलेली अस्पृश्यता भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 17 नुसार नष्ट करण्यात आली. संविधानातील तरतुदीनुसार सर्व भारतीय समान असून सर्वांना कायद्याचे समान संरक्षण आहे. पोलीस विभागाने प्रत्येक केसमध्ये योग्य लक्ष देणं गरजेचं आहे. योग्य लक्ष दिल्यास अनुसूचित जाती जमातीवरील होणारे अन्याय थांबतील. यामुळे पोलीस विभागाने योग्य लक्ष द्यावं असं सांगितलं. कार्यशाळा घेतल्याबद्दल उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर मॅडम आणि चंद्रकांत खाडे सहाय्यक गटविकास अधिकारी यांचं विशेष कौतुक करण्यात आलं. यावेळी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट अमोल सोनवणे यांनी कायद्यावर मार्गदर्शन केलं. कायदा हा अतिशय चांगल्या प्रकारे आहे. योग्य वापरला तर कधीच कोणत्या नागरिकांवर अन्याय होणार नाही. केस दाखल करताना योग्य काळजी घेतल्यास तपास योग्य पूर्ण होईल. जर तपास योग्य नाही केला तर अन्याय होण्याचं चित्र जास्त दिसेल. विशेष सरकारी वकील बापूसाहेब शिलवंत हे ॲट्रॉसिटी कायद्यावर गावातील सरपंच तसेच ग्रामसेवक यांनी गावात ॲट्रॉसिटी जनजागृती करण्यात याव्यात, जेणेकरून गावात शांतता निर्माण होईल, सर्वांना एकीची भावना दिसेल. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 मधील अंमलबजावण्यासाठी अत्याचाराला पायाबंद घालण्यास योग्य निर्णय घेण्यात यावेत. या तालुक्यात अन्याय अत्याचार दूर होण्यासाठी ही कार्यशाळा महत्त्वाची ठरणार आहे. यावेळी उपस्थित वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोनवणे, पोलीस निरीक्षक मोटे मॅडम, चंद्रकांत खाडे सहाय्यक गटविकास अधिकारी तसेच पंचायत समिती क्लार्क दत्तात्रय गलांडे, NDMG Satara जिल्हा निरीक्षक व साप्ताहिक satara samrat संपादक गोविंद मोरे, सामाजिक कार्यकर्ते किशोर सोनवणे, ॲडव्होकेट नवनाथ भागवत, दहिवडी दक्षता समिती सदस्य बाळकृष्ण रणपिसे, दक्षता कमिटी सदस्य निकाळजे मॅडम, सामाजिक कार्यकर्ते जय माने, सुनील कांबळे सह गावातील ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील, सर्व कर्मचारी, अधिकारी, दहिवडी येथील नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
लोकशाहीचा बुलंद आवाज, satara samrat.